नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. पण भारताचे पंतप्रधान यांनी प्रत्येकाला घर भेटावं यासाठी घरकुल वाटप करण्याचं सत्र हे सुरू केलेलं आहे. खरोखरच देशामध्ये देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून खरोखरच एका गावामध्ये 2-3 घरं पहिलं मिळत होते, परंतु जसे भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी हे झाले तेव्हापासून एका गावात 50 म्हणा, 100 म्हणा, 200 म्हणा, 300 म्हणा किंवा त्याची गिनती मी सांगू शकत नाही, परंतु 5च्या समोरच गिनती आहे. हे तथ्य आपल्याला नाकारता येत नाही. त्याच्यामुळे खरोखरच इस्लापूरमध्ये असं पहिल्यांदाच घडलं जेणेकरून OBC इतर मागासवर्गीय प्रवर्ग असणारा या वर्गाला 49 घरे मंजूर झालेली आहे. मंजूर झाले तर झालेच, परंतु त्यांच्या डायरेक्ट खात्यामध्ये 15-15 हजार रुपये घरकुल बांधण्यासाठी पहिला हप्ता त्यांना दिलेला आहे. खरोखरच असे देशामध्ये सर्वात स्वातंत्र्य झाल्या तेव्हापासून पंतप्रधान हे एकमेव आम्हाला पाहायला खरोखरच भेटत आहे. हे नाकारता येतच नाही या समाजाला. परंतु हे 49 जे घरं इस्लापूर नगरीमध्ये आलेले आहेत, हे त्यामध्ये जे कोणाला आले किंवा कोणाला नाही आले, जर काही लोक याच्यामध्ये बाद झाले असेल, काही लोक कशामुळं बाद झाले किंवा काही लोकांचं घराचं नाव कसं काय नाही आलं त्या यादीमध्ये, तर अशा जर समस्या जर असेल त्यांनी JansevaNews संपादक गणेश यमजलवाडे यांनी भेटावे, जेणेकरून आम्ही प्रत्यक्षात ग्रामविकास अधिकारी श्री शंकरराव गर्दस्वार यांना आम्ही भेटले असता त्यांनी त्याबद्दल आम्हाला समस्या सांगितल्या. जेणेकरून त्यांनी म्हटले की काही लोकांजवळ कॉस्ट नाहीत, जातीचे प्रमाणपत्र नाही किंवा काही जणांजवळ खात्याचे झेरॉक्स नसेल, काही जणांजवळ लिंक नसेल, काही जणांजवळ वेगवेगळ्या समस्या आल्यामुळं त्या घरकुलमध्ये नावं न आल्यामुळं कसल्याही प्रकारे दुःखाची भावना व्यक्त करू नये, जेणेकरून अनेक पुढच्या वर्षी म्हणा, अनेक समोरच्या टर्ममध्ये म्हणा, आम्ही त्याचं नाव टाकण्यासाठी केव्हाही मागे हात घेणार नाही. त्यांना घर भेटावं आणि हेही आमची अपेक्षा आहे, असे नारायण सिनगारे ग्रामपंचायत प्रतिनिधी आणि ग्रामविकास अधिकारी यांनी आपल्या सत्य बुद्धीनुसार त्यांनी आपली भावना माझ्यासमोर व्यक्त केलेली आहे. त्यामध्ये घरकुल कोणाला आले तर त्यांची यादी माझ्याकडं मी साहेबांनी मला दिलेली आहे. पहिले तर म्हटले की घरकुलची यादी यमजलवाड आम्ही तुम्हाला देणारच नाही, मग माझा स्पष्ट चेतकवादी माझा प्रश्न मी त्यांना केला की मग वेगळ्या प्रकारे आम्हाला तुमची बातमी जोशमध्ये लावा लागेल. तर अशा म्हटल्यामुळं साहेबानं आमच्याकडे खरोखरच भावनिक बुद्धीकडून आम्हाला ती यादी दिली आणि त्याच्यामुळं दिल्यामुळं खरोखरच ही यादी आम्ही वाचून दाखवणार आहोत आणि ही यादी आम्ही जनतेच्या समोर ठेवणार आहे. आणि ज्या लोकांचे घरकुलामध्ये नावं नाही आले त्यांनी आम्ही त्यांचीही समस्या बघणार आहोत. प्रथम 1 नंबरवर नाव आहे जे की इस्लापूरचे अमृतराव बाबाराव मोतेवार यांना घरकुल मंजूर झालेलं आहे. 2 नंबरवर अंकुश राजू आंबटवाड यांचंही नाव आलेलं आहे. 3 नंबरवर अशोक रघुनाथ गायकवाड. 4 अविनाश आनंदराव मोतेवार. 5 ब्रह्मानंद दत्ता बैलवाड. 6 चंद्रकला शंकर जाधव. 5 चंद्रकांत शंकर जाधव. 8 दत्ता गजानन पेशवे. 9 दीपक जलबाजीराव तेलंग. 10 दिगंबर अडेलू आंबटवार. 11 ज्ञानेश्वर गोविंदराव पांचाळ. 12 ज्ञानेश्वर राजाराम बैलवाड. 13 गजानन भुजंगराव बेंद्रे. 14 गणेश बालाजी मोतेवार. 15 गणेश मोतीलाल जयस्वाल. 16 गंगाधर पोशेट्टी आंबटवार. 17चं नाव इथं जरा स्क्रीनशॉटवर न आल्यामुळे कट झालं. 18 गोपीनाथ तुकाराम मोतेवार. 19 कल्पना जवाहरलाल जयस्वाल. 20 कृष्णा धोंडबा मोतेवार. 21 माधव बाबाराव मोतेवार. 22 मंगल गजानन मोतेवार. 23 नागेश नीलकांत चिंचोलकर. 24 नंदकुमार लक्ष्मण आंबटवार. 25 नीलावतीबाई बंडू पंडितकर 25. 26 प्रशांत भगवान डांगे. 27 राधाबाई नीलकंठ चिंचुलकर. 28 राजू आडेलो आंबटवाड. 29 सागरबाई संजय मोतेवार. 30 साईनाथ चंद्रशेखर चित्तागरे. 30. 31 साईनाथ राजाराम बैलवाड. 32 साईनाथ तुकाराम मोतेवार. 33 गजानन गोविंदराव पांचाळ. संतोष भगवानराव डांगे. ते काही याच्यामध्ये कसं झालं, ते लिस्ट मागे पुढे म्हणजे नावं केले, त्याच्यामुळे मी नंबर घेण्या गेलो आणि त्याच्यानंतर म्हणून मी डायरेक्ट काही नावं जे वाचत आहो. संजय गोविंदराव पांचाळ, संतोष भगवानराव डांगे, सत्येश्वर परमेश्वर पेशवे, शिवाजी तुकाराम कातले कटाळे, शिवलाल बिरजीलाल जयस्वाल, शिवप्रसाद नागोराव मेलगेकर, शिवशंकर नारायण मालेगावकर, श्रावण दत्ता आंबटवार, शुभम गिरधारी जयस्वाल, सोपान सोपान पंढरी बैलवाड, सुनीता उद्धव बुर्लेकर, सूरज केशवराव थलंगे, वैभव विशालराव पाटील, वंश गणेशलाल जयस्वाल, वर्षाताई साहेबराव पलसपुरे, वर्षाताई सुभाषराव कदम, विठ्ठल अमृत मोतीवार आणि खाली काही एक दोन नावं दिसणार गेले. तर अशा लोकांची जे नावं आहेत त्या घरकुलामध्ये यादीमध्ये आहेत आणि ज्या लोकांची नावं नाहीत किंवा ज्या लोकांचे कागदपत्र किंवा eKYC म्हणा, हे ज्या काय समस्या असेल ते ते आपली दुरुस्ती करून त्यानंतर यादी जे काय साहेबानं बनवण्यासाठी समोरच्या लिस्टमध्ये जे की OBC इतर जेव्हा सांगित जाईल जनसेवा न्यूजच्या माध्यमातून, तेव्हा खरोखरच नवीन फॉर्म भरून तुम्ही किंवा एक्स्ट्रा फॉर्म भरून तुम्ही तिथं साहेबाकडे, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे देऊ शकता. परंतु कारण की आता जी घरकुल OBCच्या नावावर जे काय टार्गेट आहे ते यावर्षीचं ते टार्गेट जे आहे त्या टार्गेटनुसारच त्यांनी ते हे दिल्याच्या नंतर आता याच्यानंतर जे आहे NTमध्ये असेल, VJE असेल, NTB असेल, NTC असेल, NTD असेल, तर या प्रवर्गाचे घरं नाही आली, त्याच्यामुळे याही वर्गासाठी घरकुल येणार राहतात आणि ते काही वेळातच जे की गट विकास अधिकारी यांनी लगेच समोरची जे कारवाई आहे या लोकांसाठी यादीत जे प्रस्तावना जे सादर करून तर ग्रामविकास अधिकारी इस्लामपूर इथे दिल्याच्या नंतर खरोखरच ते घरकुल यानंतर जे दुसरे जे प्रवर्ग आहे यांनाही मिळण्यात कसल्याही शंका राहणार नाही. आणि आता जे की मुख्यमंत्र्यांनी जे सांगितलं होतं की जे लोकांना 1,25,000 रुपयामध्ये घरकुल खरोखरच होत नाही पुरेपूर, जे लोक यापूर्वी घर बांधले खरोखरच अर्धवट घर बांधून तसेच ठेवलेले आहेत, काही लोकांचे घर बरोबर व्यवस्थित न झाल्यामुळं मुख्यमंत्रीच्या लक्षात ही गोष्ट आणून दिल्याच्या नंतर आणि या समस्या खरोखरच प्रश्न उपस्थित जे सामान्य जनतेने जे घर बांधणाऱ्या लोकांनी उपस्थित केला होता ते खरोखरच योग्य होता. कारण की रेतीचे रेट वाढलेले आहे, एक ईट घेतो म्हटलं तर 8 रुपयाची झालेली आहे, सिमेंटचे पोते रेट वाढलेले आहेत आणि लोखंड, गज, रेती अशा प्रकारे ही रेट वाढल्यामुळं आणि मिस्त्रीचे रेट, बांधकाम करणारा यांचेही रेट वाढल्यामुळं खरोखरच जे घर बांधण्यासाठी जो लाभार्थी घेत होता परंतु हा पुरेपूर पूर्ण घर बांधू शकत नव्हता, घरातलेच पैसे टाकून तो कसं तरी घर अर्धवट करून ठेवत असेल. परंतु या गोष्टीची, या समस्येची खरोखरच ही समस्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी लक्षात घेतल्यामुळं महसूल विभागाअंतर्गत खरोखरच चार मोठे जे टिप्पर आहेत या टिप्परनं रेती फुकट देण्याचं मी वाचलं होतं, जेणेकरून ते स्टेटमेंट साहेबांना दिलेलं होतं आणि ते आता मी पाहिल्याच्या नंतर ते मला स्टेटमेंट भेटणार गेलं ते प्रत्यक्षात, परंतु असं मी वाचलं होतं, वाचलेली गोष्ट राईटच असते. ही निदर्शनास माझ्या आलं आणि खरोखरच महसूल विभागाने यांनीही आम्हाला जर तशी 100%च मुख्यमंत्र्याच्या GR म्हणा, जे काय नियमावली त्यानुसार म्हणा जर दिले असेल तर त्यांनी मला त्याची खात्रीपूर्वक मला GR म्हणा नियमावली म्हणा मला देऊन मी प्रत्यक्षात दुसऱ्या वेळेस ते ट्रायलीमध्ये कोणतं रेती आहे, आपली नदीची जी रेती आहे की एकदम लाल रेती आहे किंवा रेतीचे वेगवेगळे प्रकार आहेत की गिटी आहे किंवा बारीक ते हे आहे की हे नेमकं खुलासा न झाल्यामुळं मी प्रत्यक्षात खरोखर काय आहे ते मी लावू शकत नाही. आणि त्यानंतर खरोखरच ग्रामविकास अधिकाऱ्यांना मी विचारलं की बा 4 ट्रायली म्हणले ते योग्य आहे की नाही, आमच्या बी आलं नाही म्हणे इमजोलाड म्हणे ते आहे असं आम्हाला बी लक्षात माहिती झाली म्हणे. आणि त्याच्यामुळं खरोखरच या वेळेस जे OBC लोकांना 50 घरं जे भेटत आहे आणि त्या घरकुला 15-15 हजार रुपये मिळाल्याच्या नंतर 4 ट्रायली ही रेती ही भेटणार किंवा नाही, हे प्रत्यक्षात रेती कोणती भेटणार आहे किंवा यांची प्रत्यक्षात जाय मोक्यावर जाऊनच आम्ही बातमी लावणार आहोत. त्यामुळे आपण बातमी पाहण्यासाठी JansevaNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक बातमी ही तुमच्या मोबाईल फोनवर येईल. इतकं बोलतो. समोरील काही अडचणी असेल, ज्यांच्या नावं नसेल, काय समस्या असेल त्यांनी खरोखरच JansevaNews संपादक गणेश इमजोलाला संपर्क करा. इतकं बोलतो. जय हिंद, वंदे मातरम, जय भीम, धन्यवाद.